तर आजचा दिवस पण खासच होता. आणि त्याचबरोबर इथं जुली तर ती समोरच्या घरामध्ये मांजरीण आहेत, त्याच्यामुळे ती जुली आहे ना, ती बाहेर आली की तिला वास येतो की आहे ना ती भुकत असते आणि तिला फक्त बाहेर जायचं असतं आणि खाली मस्त बसून आहे ना सुंगत असते वास तिचा.
म्याव म्याव जुली म्याव जुली माऊ माऊ
आणि त्याचबरोबर तिला उचलून दाखवली चकोलीने.
हॅपी बर्थडे एकलव्य.
आणि एकलव्याचा बड्डे आहे उद्या आणि त्याचबरोबर आता वाजलेत बारा आणि त्याला विश करतोय आम्ही सगळेजण मिळून.
हे घे, हे घे, तुझा आवडतं चॉकलेट आहे.
आणि सगळेजण विश करत करत मस्ती वगैरे मजाक वगैरे करत करत त्यातला फक्त
हे घे रे.
माझा भाऊ birthday.
चॉकलेट चाटलं. आणि त्याचबरोबर आमचं हे कंटिन्यू चालू असं आमच्या घरात सगळ्यांचे
तुझा भाऊ
Happy Diwali,
birthday म्हटलं तर वर्षभराचे बड्डे सम
आज तुझा भाऊ आहे, उद्या
happy Diwali,
समजा होतातच होतात. तर आठ जण आम्ही आहोत घरात आणि त्याचबरोबर आठ जणांचे बड्डे आणि माझ्या दिराचा बड्डे आणि त्याचबरोबर आमच्या दोघांच्या लग्नाचा बड्डे हे येत राहतं.
happy Diwali. जा.
आणि एकलव्य <laughs> त्याचाच बड्डे आहे, तोच डॅडीकडे गेला की मला विश करा म्हणून, कारण की त्यांना बघ ते बघितलं नव्हते की बारा वाजलेत म्हणून. तर हे यांचं बापाचा आणि लेकाचा मस्त प्रेम चालू होतं आणि त्याचबरोबर उतू उतू तर
करू.
ती दोन हजार पाच, तू दोन हजार सात,
चालूच होतं. आणि जुली आपली ही
लय आगाऊ आहे,
दोनच
बाटली घेतले,
लय आगाऊ आहे. काय पाहिजेच असत.
दोन वर्ष.
काय काय घेते काय माहिती, बाटली वगैरे घेऊन ती तोडत असते. आणि त्याचबरोबर सकाळी रियरच्याला जायचं होतं शाळेत आणि त्याचबरोबर त्यांना दूध दिलं, कारण की त्यांना सकाळी लवकर उठून शाळेला जायचं, त्याच्यासाठी त्यांची तयारी चालूच होती. आणि रिचा हे लोक गेले, रिचा आणि रिया गेले. आणि त्याचबरोबर सकाळी मस्तपैकी जुली आणि मी मस्त बाहेरचा व्ह्यू बघत बघत गरम पाणी वगैरे पीत थोडं एक्सरसाइज केली. आणि परत आम्ही थोड्या दिवसा थोड्या वेळाने एकलव्याला घेऊन निघालो त्याला कपडे घ्यायला.
वाव, काय भारी आहे रे, मस्त.
तर कपडे घ्यायचं म्हटलं तर आम्ही गॅलेक्सीच्या इथे गेलो, कारण की उल्हासनगर आणि अंबरनाथच्या मध्ये आहे. तर मस्तच जायचं होतं तिघांना, त्याच्यामुळे आम्ही तो एकलव्य जिथे बोलेल तिथे आम्ही जात होतो. आणि त्याला घ्यायचं होते झुडिओमध्ये कपडे, तरी पण आम्ही गॅलेक्सीमध्ये जिथे मॅक्स आहे, ट्रेंडिंगचं काय पॉईंट पॉईंट्स आहेत, जिथे जिथे काय काय मिळतात तिथे आम्ही गेलो.
कांदा घे. कुठे आहे? काय आहे?
आणि तिथे गेल्यानंतर हे शार्क टँक म्हणून एक काहीतरी खाऊचं वगैरे काहीतरी ओपन केलं होतं.
काय होतं इथं? काय होत?
पण खरंच खूप छान पार्किंग आहे, एक नंबर पार्किंग आहे. मला त्या पार्किंग खूप आवडली, कारण की अंबरनाथमध्ये एवढी मोठी पार्किंग कुठेच नाही आहे.
काय रे एकलव्य? हा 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 बुलेट नाही उचलत पक्का?
कारण की ती पार्किंग आतल्या साईडला ती मी फर्स्ट टाईमच बघितली.
हा, बुलेट कशी उचल?
आणि त्याचबरोबर हे मॅक्सच्या जे बाजूला होतं फॅशन शोचं, जे म्हणजे फॅशनचं म्हणजे जे ड्रेसिंग भे भेटत होते तिथे आम्ही गेलो. आणि त्याचबरोबर एकलव्याला खूप ठिकाणी आम्ही फिरत होतो. आणि मुलींचे तितके छान छान व्हरायटी असतात ना, खरंच मुलांच्या ठिकाणी म्हटलं तर काहीच नसतं. आपल्या मुलींचे इतके व्हरायटी असतात, इतके व्हरायटी असतात. मुलांचं जास्तीत जास्त खरंच काही नसतं, त्यांना पण कन्फ्यूज होतं की काय घ्यायचं आहे.
एकलव्य.
पण मुलींसाठी तर कन्फ्यूज जिंदगीभर राहणार, कारण की ते लोकांना दुकानामध्ये आपण एक बघितल्या बघितल्या घेणारच नाही. दोन, दहा, तीन, चार म्हणजे असं बघणारच बघणार. त्याच्यानंतर तरी पण सॅटिस्फाय मनाला असेल तरच आपण ड्रेस घेतो, नाहीतर घेत नाही. पण खरंच इतकं छान छान म्हणजे सँडल्स होते, शूज होते, जे म्हणजे मुलींचे ड्रेस ड्रेसिंग होते ते सगळं छान छान होतं. आणि खरंच तर टी शर्ट वगैरे पण भारी भारी होती, क्वालिटी पण एक नंबर होती आणि सगळ्यांची क्वालिटी नंबर वाईज आहे, कारण की यांना चिपेस्ट क्वालिटी नव्हतीच कुठे. कारण की सगळ्या म्हणजे जे मॉल्स छोटे छोटे मॉल्सप्रमाणे आहेत ते मॉल्स एक नंबर होते. आणि तिथेच एकल्याला पण म्हटले मी जॅकेट घ्यायचं तर ते घे, पण त्याला जे घ्यायचं ते घेतलं. आणि मला हे आवडलं स्काय ब्लूचं कप स्काय ब्लूचं स्वेटर पण इतकं छान होतं आहे, मला तर खूप आवडलं. कारण की माझा आवडता कलर म्हटलं तर स्काय ब्लू आहे आणि मला लाईट पिंक कलर पण आवडतो, पण लाईट पिंक कलर मी खूप घातले त्याच्यामुळे बरं वाटलं. आणि वन पीस पण मस्त पार्टीवेअरसाठी वन पीस पण खूप सुंदर आहे, त्याच्यावर तुम्ही जॅकेट घालू शकता किंवा असंही घालू शकता. आणि सगळ्यांना प्रॉब्लेम येते की शिवलेस नसेल तर आपण कसं घालायचं, मग त्यासाठी तुम्ही जॅकेट जॅकेट घालून तुम्ही किंवा आतमध्ये कुठलं तरी एक जाळी टाईप आपल्याला हे टी शर्ट भेटतं ते घालून त्याच्यावरती पण घातलं तरी पण खूप सुंदर वाटेल. कारण की तुम्हाला जर घालायचं असेल तर शिवलेस याप्रमाणे तुम्ही घालू शकता. आपण जे वेअर करू तर दुसरे वेअर करू शकतात, कारण की आपल्यावर जर आपल्याला स्वतःला चांगलं वाटलं तर समोरच्याला आवडतंच, पण त्यांनाही वेगळं म्हणजे आता जर जर समजा कोणी ड्रेसिंग वेगळी लुक केला असेल ड्रेसिंगचा तर तो बघून आपल्यालाही वाटतं की मस्त आपणही करूया. मग त्याचप्रमाणे ड्रेसिंगचा लुक फक्त आवडायचं असतं की आहे ना कसं पद्धतीने घातलेलं आहे, कसं नीटनेटकं व्यवस्थित घातलेलं आहे त्याप्रमाणे. आणि खरंच सगळ्या इथे गॅलेक्सीमध्ये जे बी मॉल्स आहेत तिथे मस्त मस्त ड्रेसिंग अडीचशे दोनशेपासून स्टार्टिंग होते, एसेसरीज होती आणि बरेच काही पॉईंट्स जे होते ते खूप म्हणजे खूप काय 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 इथे होतं. आणि त्याचबरोबर मी जास्त शूट केलेली नाही आहे. आणि खूप छान छान म्हणजे जे कॉलेज वेअर आहेत, ते वुमन्स आहेत, त्या पण मुली आहेत, जे खरंच सगळ्यांसाठी इथे छान छान ड्रेस होते. आणि खरं तर जॅकेट पण होते आणि खूप सुंदर सुंदर आहे ना, म्हणजे क्वालिटी कपड्याचा पण खूप छान होता. कारण की मी जे बघत होते ते मला आवडलेलं होतं आणि तरी पण खरंच मस्त होतं. पण मी काही घेतलं नाही, कारण की मला घ्यायचं आता जस्ट नव्हतंच, त्याच्यामुळे मी घेतलेली नाही आहे. आणि हे तर माझ्या चुटकीचं काम आहे, कारण की मी हे बनवूच शकते. स्वतः मी डिझायनर असेल त्याच्यामुळे मी बनवू शकते हे ड्रेस, तर त्याच्यामुळे मला घ्यायची इच्छाच नाही, कारण की ह्याच्यातून पण छान छान अजून कपडे क्वालिटी वाईज मिळतात, पण आपण मी फक्त शिवलेस वगैरे घालू शकत नाही आणि मी कधी घातलेली पण नाही आहे, त्याच्यामुळं त्याच्यावरती जॅकेट वगैरे पण घातले, पण जास्ती सहसा मी वन पीस वगैरे घालत नाही आहे, जीन्स वगैरे पण घालत नाही आहे, पण कुठे असं पॉईंट्स असेल तिथे घालते. पण कसं आहे ना, खूप छान छान ड्रेसिंग असलं की आपल्याला सगळ्यांना मनात खूप इच्छा असते की यांना असा ड्रेस घ्या, तसा ड्रेस घ्या. आणि सगळ्यांची शॉपिंग म्हटलं तर इतकी होते इतकी होते, पण मुलगी असते ती फक्त एक रील जर आली तिची तर दुसऱ्यांदा ती ड्रेस तिला घालायची इच्छा नाही होत. जर तिला आवडला असेल तर ती घालते, कारण की एकाच रीलमध्ये तेच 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 ड्रेस घालून रील कोणी बनवत नाही. कारण की फॅशन म्हटलं तर मुलींना इतकं आवडतं आणि मुलांच्यासाठी पण फॅशन खूप छान आलेले आहेत, मुलींसाठी पण. कारण की फॅशन म्हटलं की सगळ्यांना वेगवेगळा लूक आवडतो, साडी आवडते मुलींसाठी, वन पीस आवडतं, शॉर्ट्स आवडतात, सगळे जीन्स ज्या बॅगीज वगैरे आल्या त्या आवडतात, इनर्स आवडतात, म्हणजे वेगवेगळ्या फॅन्सीमध्ये, ऊन्समध्ये. आणि इतके छान छान आता ड्रेसिंग येतात येत आहेत की यांना आता पहिला तर कपडे कुणाला मिळत नव्हती, म्हणजे शोधावं लागत होतं, हे डिझाईन, ते डिझाईन, हे ब्रँड, ते ब्रँड असं वगैरे. पण आता इतके ब्रँड आलेले आहेत जे की यांना सगळीकडं आहेत आणि सगळ्यांकडे व्हरायटी वेगवेगळी आहे आणि खूप छान छान व्हरायटी असल्यामुळं आपण मन मनासारखे कपडे घेऊ शकतो. आणि आता तर पहिला तर म्हणजे ब्रँड म्हणलं की खूप वाटायचं महाग आहे, पण आता तीच कपडे तुम्हाला बाहेरही मस्त द चांगल्या आपल्या रिजनेबल दरात मिळतात. आणि खरंच तुम्ही सगळ्यांना असं सगळ्यांच्या घरी तर मुलींच्या घरी तर कपडाचं पूर्ण कपाट भरलेलं असतं, पण तरी त्यांना वाटतं की आज आपल्याला इथं जायचं, नवीन कपडे घातले पाहिजेत असं वगैरे. तर माझंही असंच आहे. मी पण इतके मी कपडे बनवलेत, इतके कपडे बनवलेत की खरंच माझ्या म्हणजे माझ्या जे खानदानीत आहेत त्यांच्याकडे पण नसतील एवढे कपडे मी बनवले स्वतः आणि वेअरिंग केलेत आणि घातलेत. न्यू न्यू पॅटर्नचे ड्रेसिंग मी केलेले आहेत. फक्त एवढंच की शिवलेस वगैरे घालू शकत नाही. म्हणजे मी एक सून आहे त्या हिशोबाने मला माझी मर्यादा ठेवून मला व्यवस्थित घालायचं असतं त्याच्यासाठी. आणि इथे एकलव्याला आवडलेलं नाही आहे, त्याच्यामुळे आम्ही निघालो झुडिओला. आणि झुडिओला निघता निघता इथे येऊन पोचलेला आहे. आणि झुडिओला निघाल्यानंतर सारखं मी तेच म्हणत होती, तू कुठेच घेणार नाही, फक्त तुला झुडिओच आवडेल आणि तिथंच तू घेशील, त्याच्यामुळे आम्ही तिथेच गेलो.
Studio.
पण त्याला इथे पण घ्यायचं नव्हतं, त्याला जायचं होतं मुंबईला. पण मुंबईला जाऊन येणं म्हटलं तर दिवस पूर्ण जाणार, त्यासाठी आम्ही गेलेलो नाही आहे तिथे. आणि एफ एस वगैरे अजून बांद्रा सेंट म्हणजे H N H N M काय तर म्हणजे खूप खूप पॉईंट्स आहेत तिथे तुम्ही लिंकिंग रोड वगैरे खूप पॉईंट्स आहेत आपल्या बॉम्बेमध्ये, तिथे तुम्ही घेऊ शकता. जारा वगैरे म्हणजे खूप पॉईंट्स आहेत, तर तिथे तुम्ही मस्त ब्रँड वगैरे आहेत आणि तिथे तुम्ही घेऊ शकता ते बॉम्बेला. पण आपल्या साईडला म्हटलं तर हे एवढेच आहेत, त्यासाठी इथेच आपण फिरून वगैरे जवळपास घेऊ शकतो. तर खरंच इथे पण मला एक व्हाईट ड्रेस घ्यायचा होता, पण त्याचा प्राईस बघितलं तर खूप होता, तर त्याच्या प्राईसमध्ये मी दोन बनवू शकते, कारण की कपडा पण खूप छान असतो माझ्याकडं आणि मी मला कपडा कुठला घ्यायचा आहे, काय घ्यायचं आहे सगळं माहिती असतं. त्याच्यामुळं मी सहसा कपडे घेत नाही आहे, कारण की हां ते स्ट्रेचेबल असतं जे आपण बनवू नाही शकत. म्हणजे समजा की वेगळ्या पद्धतीचं काहीतरी असेल, त्याला वेळ लागेल मला बनवायला, मग ते मी खरंच मला जर आवडलं तर मी नक्की घेते. कारण की एकदा जर गोष्ट आवडली, एकदा जर ड्रेस आवडला तर तो दिमागात असा बसतो की यांना ते घेतलंच पाहिजे. त्यामुळे मी ते जे आवडलं ते मी घेतेच घेते. आणि सहसा मी ड्रेस जर बनवायचे असतील ते बनवत राहते. आणि वरच्या साईडला होते ते मुलांचे ड्रेस होते आणि खालच्या साईडला होते ग्राउंडला ते मुलींचे ड्रेसिंग होते. आणि खरंच इतकं छान छान हे ड्रेसिंग वगैरे मस्त होते. त्यामुळे ना आम्ही तर कंटिन्यू तिथेच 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 फिरत राहिलो, फिरत राहिलो, फिरत राहिलो. कारण की हे आवडतं, ते आवडतं, कुठे साईज असते, कुठे नसते, मग ते पण बघत होतो आम्ही.
भेटलं भेटलं इथं पण भेटलं नाही.
आणि कंटिन्यू आपल्याला जे अट्रॅक्टिव्ह वाटलं तेच आपण घ्यायचं.
अरे कोण?
आणि असं नाही आहे की आपण जे वेअर करेल तेच समोरच्याला पण आवडत राहतं आणि आवडतंही.
हम्म. तो नाही कलर आवडत.
जराही चांगलं वाटलं आपलं तर ते समोरच्याला आवडतंच. आणि आता अशी परिस्थिती झाली आहे, कपडा खूप म्हणजे खूप खूप झालेला आहे. घरचं कपाट इतकं भरलेलं असतं तरी पण आपण कपडे घेतोच. आणि कुठलाही सण असो, कुठलाही फंक्शन असो, तर नवीन ड्रेस, नवीन काहीतरी कुर्ती वगैरे पाहिजेच पाहिजे असते, नवीन साडी वगैरे पाहिजेच असते. तर एकलव्याला हे वगैरे ग्रे कलरचा पसंत आलेला, पण त्याला आम्ही म्हटलं ग्रे कलर वगैरे ब्लॅक कलर घेऊ नको, कारण की बड्डे दिवशी ब्लॅक वगैरे घालायला घरी म्हणजे आवडत नाही आहे आणि घरचे घालू पण देत नाहीत फॅमिली वगैरे, फॅमिली माझी.
काश्मीर आहे ना, माहिती आहे ना गेल्यावर. काश्मीरचा ते चांगलाच आहे.
तर त्याच्यामुळे आम्ही घेतलेला नाही आहे. आणि तरी पण त्याला जे म्हणजे त्याला सूट जे होईल त्या हिशोबाने मी काढले त्याच्यासाठी ड्रेस. आणि मी एक उडी काढली त्यासाठी जी व्हाईट होती आणि एक जीन्स काढली, मी स्वतः चॉईस केली आणि काढली. त्याला म्हटलं हेच घाल, तू छान दिसशील.
हे पण काय?
मग त्याच्यामुळे तो घेतला आणि त्यालाही आवडलं. मग सेंट वगैरे ते पण चालू होतं, परफ्यूमचं पण ते बघतच होता. आणि त्याचबरोबर आम्ही निघणार होतो घरी यायला आणि तो जाणार होता कॉलेजमध्ये.
त्याला पण असेल तर बघू. चल बघू, चल येतो.
तर हा लुक त्याचा आहे ड्रेसिंगचा. तर आम्ही येऊन पोचलोय घरी. आणि त्याचबरोबर
हा.
Two double three six seven eight.
घरी आल्यानंतर माझ्या घरी सिलेंडर आला होता दारात आणि तेच आम्हाला घ्यायचं होतं. मग ते घेतल्यानंतर घरी तर हे जुलीची मस्ती चालूच होती. जुली तर लाड करतच होती. आणि त्याचबरोबर मला जायचं होतं घरी संजय नगरला. आणि मी तिथे आल्यानंतर सगळ्या भाज्या वगैरे सगळ्या साफ केल्या आणि इथे बनवायचं होतं भा पावभाजी, कारण की एकलव्याला पावभाजी खूप आवडते. जे बड्डे बॉय आहे त्याला फक्त मस्तपैकी हे पावभाजी आवडते, त्याच्यामुळे मी पावभाजी बनवत बसली. आणि त्याचसाठी पाव वगैरे ते आणायला गेले आणि मी पावभाजी मस्त बनवलेली आहे. आणि रियानी मस्त फुगे फुगवलेले आहेत छानपैकी. आणि त्याचबरोबर केकही आणलेला आहे, टेबल वगैरे सेट केला आम्ही. आणि एकलव्य कॉलेजला जाऊनंतर एकलव्याचा बड्डे इथे तर मस्तच आम्ही टी व्हीला वगैरे लावली आणि खरंच एकलव्याचा बड्डे बनवायला घेतला. आणि त्याचबरोबर मस्तपैकी हॅपी बड्डे वगैरे बनवत आम्ही त्याचा बड्डे बनवला आणि मस्त सॉन्ग वगैरे लावून. आणि खरं तर आम्ही आठ जण आहे म्हटलं तर आमच्या आठ जणांचे बड्डे होतच असतात हमेशा. आणि आमचा बड्डे जे पण आमच्या घरात बड्डे कोणीही बनवू, फक्त पहिला जो घास असतो, पहिला जे घास असतो तो आम्ही विजयदादांना ठेवतो, कारण की ते माझे दीर आहेत. आम्ही दरवेळेस कुणाचाही बड्डे असो त्यांना केक हमेशा ठेवलं जातं, कारण की ते माझे दीर होते, ते आता आमच्यात नाही आहेत. पण खरंच त्यांच्यासारखाच हा एकलव्य झालेला आहे. कारण की माझे दीर ऑफ झाल्यानंतर माझ्या सासूबाईंनी बोलले की मोठ्या मुलाचं लग्न करूया आणि त्याच्याच पोटी मुलगा येईल. आणि खरंच माझ्या धीरासारखा सेम टू सेम एकलव्य जन्मलेला आहे आणि खरंच सेम टू सेम सगळं वागणं वगैरे, राहणं वगैरे सगळं सगळं सेम टू सेम दिसतो तो, कारण की पूर्ण पूर्ण माझ्या दिरासारखा दिसतोय.
फोटो काढ शकोली.
आणि त्याचबरोबर ते माझ्या दिराचा पण बड्डे, तो पण आम्ही एकलव्याच्याच हातून बनवतो. आणि दरवेळेस पहिला आम्ही मान सासू सासऱ्यांना देतो, जे पण केक कट करेल आम्ही ते सास माझ्या सासूला आणि माझ्या सासऱ्यांना देतो केक खाण्याचा जो पहिला घास आहे तो.
नाही नाही नाही, चार रे चार, चारे चारा.
आणि त्याचबरोबर त्याच्यानंतरच आम्ही म्हणतो की सगळ्यांना देतो.
डॅडी
मग आमच्या या आठ जणांचं असं चालूच असतं दरवेळेस, दर बड्डे बड्डेच्या दिवशी. आणि खरंच म्हणायला गेलं तर आमचे आठ जणांचे बड्डे म्हटलं तर खूपच असं वर्षाला तर चालूच चालूच असतं. आणि आमचे हे बड्डे असेच असतात, आम्ही कुठे जात असतो, कुठे फिरत असतो आणि फिरणं वगैरे तर चालूच असतं. आणि बड्डे म्हटलं तर एक आपला दिव एक वर्ष संपत असतो, दुसऱ्या वर्षात आपण जात असतो, असंच प्र प्रकारे आपण करत असतो.
त्याला चारा की रे.
पण हे एक आवड म्हणून करतो, एक खुशी म्हणून करतो आणि त्याबरोबर करत तर राहतो. आणि खरं तर सगळ्यांनाच आवडतं, सगळ्यांचा हा बड्डे म्हटलं की सगळ्यांना आवडतं, कारण की काहीतरी वेगळं स्पेशल असतं त्या दिवशी आणि आपण जन्मलेलो असतो तो दिवस आपण साजरा करतोय आपण, जसं जसं मोठं होईल तसं तेच आपल्याला बरं वाटतं आणि सगळ्यांच्या फॅमिलीबरोबर आपण हे एन्जॉय करतोय.
खा ना केक. एक त्याला चार चकोलीचा चॉकलेटचा चार ना, चॉकलेटचा चारा ना.
तर अशा प्रकारे आम्ही हा आजचा दिवस एन्जॉय केलेला आहे. तर सगळ्यांना जर हा बड्डे आवडला असेल तर लाईक, सबस्क्राईब, शेअर नक्की करा. आणि तसंही तुम्हाला खरंच माझे व्लॉग्स आवडत असतील तर लाईक आणि शेअर नक्की करत राहा. आणि इथून पुढे वेगवेगळे आपल्या या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला मिळतील वेगवेगळे लुक, वेगवेगळे स्टाईल असे मिळतील. आणि त्याचबरोबर सगळ्या गोष्टी मी तुम्हाला डेली जे काय रुटीन असेल ते मी डेली व्हिडिओ टाकत राहील आणि तुम्ही बघत राहा. तर तिथे सगळेजण बसून मस्तपैकी केक खाल्ला आणि त्याचबरोबर फोटो वगैरे पण चालूच होते. आणि फोटो वगैरे झाल्यानंतर आम्हाला यायचं होतं इथं घरी.
भजी खायला लागला.
मग मी आलेली आहे घरी आणि जुलीची मस्ती चालू आहे.
काय काय पाठ लागल?
Thank you, bye.